मंडळी, कारण नसताना आपल्या घरामध्ये भांडणं होतात, चिडचिड होते. घरातले माणसं एकमेकासोबत सारखं भांडत असतात. कारण थोडंच असतं, परंतु भांडणं मात्र विकोपाला जातात. त्या भांडणांमध्ये नवरा बायकोचं भांडण असेल, बापलेकाचं भांडण असेल, मायलेकीचं भांडण असेल किंवा भावकीसोबत भांडणं असतील. भांडणाचे अनेक प्रकार आहेत, वेगवेगळ्या प्रकारची भांडणं आपल्या घरामध्ये होत असतात. खरं पाहायला गेलं तर कुटुंबातल्या सदस्यांविषयी आपल्याला खूप प्रेम असतं. घरातल्या माणसासोबत सुखासमाधानानं राहावं ही आपल्या सगळ्यांची इच्छा असते, परंतु तसं काही होत नाही. घरामध्ये भांडणंच होतात. आपण बऱ्याच वेळा शांत राहण्याचा प्रयत्न करतो. आठवड्यातले 3-4 दिवस का होईना आपल्या घरामध्ये सारखे भांडणं असतात. हे भांडणं कशामुळे होतात तुम्हाला माहिती आहे? बहुतेक वेळा ही भांडणं हेवेदाव्यामुळे होत असतील हे खरं आहे, परंतु हे भांडणं होण्यामागचं शास्त्रीय कारण जर काय असेल तर तुमच्या घरामध्ये 3 दोष आहेत. या 3 दोषामुळे तुमच्या घरात भांडणं होतात. कोणते दोष? एक पितृदोष, दुसरा ग्रहदोष आणि तिसरा वास्तुदोष. या 3 दोषामुळे तुमच्या घरामध्ये वाद होतात, तंटे होतात आणि बऱ्याच लोकांना या गोष्टीवर विश्वाससुद्धा बसत नसेल. तर बघा, कोणाच्याही घरामध्ये जर भांडणं आहेत, कटकट आहे, थोड्या थोड्या कारणामध्ये घरामध्ये थोडीशी चिडचिड का होईना प्रत्येकाच्या घरात होत असते. मग सगळे लोक काय करतात, काहीतरी उपाय करून पाहतात, परंतु त्या उपायानं माणसाची शांतता होत नाही, घरातले भांडणं काही थांबत नाहीत. तर मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला तुमच्या घरामध्ये ग्रहदोष, पितृदोष, वास्तुदोष हा लागलेला आहे का हे कसं ओळखायचं आणि हे भांडणं कशा पद्धतीने थांबवता येतील, याच्यावर काही उपाय करता येईल का, हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, तुमच्या घरामध्ये भांडणं होतात कशामुळे, हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये स्पष्ट आणि क्लिअर सांगणार आहे. त्याच्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आणि तुमच्या घराला जो पितृदोष लागलेला आहे हा पितृदोष नेमका कसा ओळखायचा हे सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मंडळी, हा व्हिडिओ अत्यंत माहितीपूर्ण आहे, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या घरातल्या माणसासोबत आपलं खूप प्रेम असतं. आपण त्यांच्यासोबत सहानुभूतीनं तर वागतोच, परंतु प्रेमानं सुद्धा वागत असतो. परंतु इच्छा नसताना सुद्धा आपण त्यांच्यासोबत भांडणं करतो, चिडचिड करतो आणि वाद घालत असतो. बहुतेक वेळा हा वाद भावकीसोबत जास्त प्रमाणात आपल्याला पाहायला मिळून येतो. भावाभावाचं भांडण कारण नसताना होतं. आता तुम्हाला माहिती आहे, धुऱ्यावरून भांडण, शेतीवरून भांडण, हे भांडणं चालूच राहतात. तर हे भांडणं होतात कशामुळे माहिती आहे का? तर तुमच्या घरामध्ये जी भांडणं होतात ह्या भांडणाला 3 कारणं आहेत: ग्रहदोष, वास्तुदोष आणि पितृदोष. आता ही दोष तुमच्या घराला लागलेत हे कसं ओळखायचं हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. हा व्हिडिओ त्याच्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाचं जाणून घ्या की हा ग्रहदोष, पितृदोष काय असतो. तर मंडळी बघा, आपल्या घरातला एखादा व्यक्ती जर मृत पावला असेल आणि मृत पावलेल्या व्यक्तीशी जर आपण श्राद्ध घातलं नसेल तर त्याचा दोष जो लागतो त्याला पितृदोष म्हणतात. आणि ग्रहदोष कोणता असतो? एखाद्या वेळेस आपल्या राशी मंडलामध्ये आपली जी रास असेल त्या राशीमध्ये कधीतरी ग्रहाचा दोष येतो. मंगळाचा दोष असेल, गुरुचा दोष असेल, शनीचा दोष असेल, असे ग्रहमंडळातला दोष असतो. आणि तिसरा महत्त्वाचा दोष म्हणजे वास्तुदोष. आपण ज्या घरामध्ये राहतो त्या घरामध्ये सुद्धा वास्तुदोष असू शकतो. त्या घराची रचना कशा पद्धतीने आहे, त्या घरामध्ये त्या ठिकाणी स्वयंपाकघर कोणत्या दिशेला आहे, त्या घरातलं देवघर कोणत्या दिशेला आहे, ह्या सगळ्या गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या ठरतात. आणि म्हणून ह्या 3-4 गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. तर तुमच्या घराला या तिन्हीपैकी कोणता दोष लागला हे जर कसं ओळखायचं असेल तर मंडळी साधा उपाय तुम्हाला मी सांगणार आहे आणि त्याला खर्च कुठलाच लागणार नाही. फक्त शॉर्टकटमध्ये हा उपाय तुम्हाला ऐकायचा आहे आणि हा उपाय करायचा आहे. हा उपाय जर केला तर नक्कीच तुमच्या घरामध्ये कोणता दोष आहे तुम्हाला कळू शकतं. तर मंडळी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, जेवणाची चव जर कशाने वाढत असेल तर ती मिठाने वाढत असते. मीठ सगळ्यांना माहिती आहे. महात्मा गांधींनी मिठाचा सत्याग्रह कशामुळे केला माहिती आहे? मिठाचे भाव वाढले होते, मिठावर कर लावला होता, म्हणून महात्मा गांधींनी मिठाचा सत्याग्रह केला. हे मीठ आतापर्यंत स्वस्तच आहे. भारत स्वतंत्र झाला, सगळ्या गोष्टी महाग झाल्या, परंतु मीठ मात्र काही अजून महाग झालेलं नाही. एक 5-10 रुपयाने वाढला असेल तो भाग सोडून द्या, परंतु 10 ते 15 रुपयापर्यंत मिठाचा पुडा आपल्याला मिळू शकतो. तर मंडळी 4-5 मिठाचे पुडे घरी आणायचे आणि 4 काचेचे गिलास आणायचे. 4 काचेचे ग्लास, ग्लास नसतील तर 4 काचाच्या भरण्या आणायच्या आणि त्या भरण्यामध्ये हे मीठ भरून ठेवायचं, गच भरून ठेवायचं. प्रत्येक भरणी मिठाने भरून ठेवायची आणि आपल्या घरातले जे 4 कोपरे आहेत त्या चारही कोपऱ्याला एक एक भरणी ठेवून द्यायची. आणि त्या चारही कोपऱ्याला एक एक भरणी ठेवून द्यायल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, 2-3 दिवसाला त्या भरण्या बघायच्या. तर ज्या दिशेला जी भरणी लावलेली आहे, मग 4 दिशेला आपण भरण्या लावणार आहेत ना, ज्या मिठाच्या भरणीमध्ये मिठाचं पाणी होईल त्या दिशेला समजायचा आपल्या घराला दोष लागलेला आहे. एखाद्या वेळेस पश्चिम दिशेची भरणी जर मिठाच्या पाणी झालं असेल, म्हणजे थोडक्यामध्ये ज्या भरणीमध्ये मीठ आहे त्या मिठाचं जर पाणी होईल थोड्या दिवसामध्ये तर त्या ठिकाणी पितृदोष लागला, ग्रहदोष लागला, वास्तुदोष लागला असं समजून घ्यायचं. आणि त्या दिशेला काय करायचं, आपल्याला साधा सोपा उपाय सांगतो. भीमसेन कापूर आणि काळ्या मोहऱ्या एका कापडामध्ये बांधून त्या दिशेच्या एका कोपऱ्यामध्ये त्या ठिकाणी लटकून द्यायच्या, बांधून टाकायच्या. जर हे जर सापडत नसेल, सोपा उपाय सांगतो. पेठा सगळ्यांना माहिती आहे, त्याला मराठीमध्ये कवळ म्हणतात. पेठा, मी तुम्हाला तो फोटो दाखवतो पेठ्याचा, बस स्क्रीनवर बघून घ्या. हा पेठा त्या ठिकाणी जाळीदार कपड्यामध्ये बांधायचा आणि तो त्या दिशेला बांधून टाकायचा ज्या दिशेने मिठाच्या भरणीमध्ये पाणी झालेलं आहे त्या दिशेला तो लटकवायचा. म्हणजे काय होईल, ज्या दिशेला दोष आहे त्या दोष झालेल्या दिशेमध्ये जी भरणी ठेवलेली आहे त्या भरणीमधल्या मिठाचं पाणी होईल आणि त्या दिशेला एक कवळ बांधायचं. तर हे कवळ बांधल्यानं तुमच्या घरातला दोष नष्ट होण्याला मदत होऊ शकते, तुमच्या घरातले वाद कमी होऊ शकतात, तुमच्या घरामध्ये तंटामुक्त जीवन तुम्ही जीवन जगू शकाल. ही माझी मनापासून इच्छा आहे की तुमच्या घरामध्ये सुख शांती नांदावी. आणि हे आपल्या ज्योतिषशास्त्राने सुद्धा मान्य केलेलं आहे. आपल्या त्या ठिकाणी जे आपले शास्त्र आहेत, वास्तुशास्त्र असेल, याच्यामध्ये कवळाला पेठेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर मिठाच्या भरणीचा उपाय तुम्ही सर्वांनी अवश्य करावा. आणि जर तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर नक्कीच तुम्ही आमच्या या ठिकाणी यूट्यूबच्या माध्यमातून संपर्कात राहू शकता.
आणि जे तुमच्या घरामध्ये दोष लागलेला आहे हा नष्ट करण्यासाठी आम्ही तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे उपाय नक्कीच सांगू. तर ग्रहदोष, पितृदोष आणि वास्तुदोष या विषयावर नक्कीच मी 2-3 व्हिडिओ अपलोड करणार आहे. तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की मिठाच्या भरणीचा उपाय आपण आवर्जून करावा आणि या मिठाचं पाणी झालं की समजायचं तुमच्या घरामध्ये दोष आहे आणि जर मिठाचं पाणी नाही झालं तर समजायचं तुमच्या घरामध्ये सुरक्षितता आहे, शांत वातावरण तुमच्या घरामध्ये आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद.